Hello friend, Manisha recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे भिजवलेल्या वाटाण्याची वेगळ्या पद्धतीची भाजी. आपण नेहमी नेहमी खोबरं वगैरे घालून वाटण करतो, ते न करता आज वेगळ्या पद्धतीची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी 3 कांदे कापून घेतले आहे, 3 मध्यम मोठे मोठे टोमॅटो बारीक करून घेतले आहे, आलं लसूण, गरम मसाला आणि बटाट्याचे असे उभ्या फोडी करून घेतले आहे. तर आपण मिक्सरला टोमॅटो, आलं लसूण आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता असा बारीक वाटून घेणार आहोत. तर आपण कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलेले आहे आणि आपण आता त्यामध्ये तेजपान घालणार आहोत. तेजपान आणि थोडे खडे मसाले, एक हिरवी वेलची, 2 लवंगा, दालचिनीचा एक छोटा तुकडा आणि मिरे असं यात घालणार आहोत. जिरे टाकते, थोडंसं मसाला हे झाला आहे, जास्त भाजायचा नाही आहे, किंचित तेलात तळला येतो. आता कांदा घालणार आहे. थोडी आलं लसणाची पेस्ट आपण टोमॅटोच्या प्युरीमध्ये टाकलेलीच आहे, पण थोडीशी हे घालायची. उन्हाळ्याच्या दिवसात मसाल्याचं खाऊन कंटाळा येतो, मसाले नको वाटतात उन्हाळ्यात, म्हणून ही वेगळी पद्धतीने आपण भाजी करणार आहे. ती ट्राय करा नक्की, मसाले नाही त्यामुळे खूप छान लागते ही भाजी. आपण आता यात बटाटे घालणार आहोत. आता आपला कांदा गुलाबी झालेला आहे छान. आपण यामध्ये आता हळद घालणार आहोत, पाव चमचा हळद टाकणार आहोत.
आणि यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी टाकणार आहोत. आलं लसूण पण त्यात ॲड केलं आहे. कढीपत्ता बारीक करून टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली. हे चांगलं आता परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आपल्या टोमॅटो पण छान परतला आहे, तेल सुटतंय. आता यावेळेस आपण घालणार आहोत गरम मसाला 1 टीस्पून, 2 टीस्पून धने पावडर, 1 काश्मीरी लाल मिरची पावडर 1.5 चमचा. हे आपण परतून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालणार आहे, मसाले करपू नये म्हणून. हे मसाले छान परतून घेणार आहोत. आता आपले हे मसाले पण परतले. आता यावेळेस आपण घालणार आहोत वाटाणे. ते छान मसाल्यात परतून घ्यायचे. एक 5 मिनटं परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी गरम करून ठेवलेलं आहे. आता तुम्हाला मसाला भाजीमध्ये किती थिकनेस हवा आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. हे आता वाटाणे शिजण्याला एवढे पाणी लागणार आहे. आपण आता मीठ घालणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घाला.
हलवून घेऊया. आता आपण यात कोथिंबीर घालणार आहोत आणि कुकरचं झाकण बंद करणार आहोत. एक एक शिट्टी करायची, जास्त वाटाण्यांना शिट्ट्या करायच्या नाही आहे. एक शिट्टी करून बंद करायचा गॅस. आपण कुकरचं झाकण काढलेलं आहे. हे बघा, भाजी छान झालेली आहे. थोडे आपण उकळून घेऊया. वाटाणे पण शिजलेले आहे छान. हे बघा, वाटाणा शिजलेला आहे. आपण आता ही थोडी उकळून घेऊया. थिकनेस बघा, छान झालेली आहे. आपल्या इथे भाजी रेडी आहे. हे बघा, सुंदर झाली आहे. बटाटा पण शिजला, वाटाणाही शिजला आहे. आपण यात आता कोथिंबीर टाकून घेणार आहोत. रेसिपी आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.
आपली इथे वाटाणा बटाटा रस्सा भाजी रेडी आहे. रेसिपी आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.